नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा जो आपला विषय आहे तो आपल्या यूट्यूब चॅनलवर मुंबई पोलीसचं जे ग्राउंड आहे त्याचं कट ऑफ जे लागणार आहे त्याची मी तुम्हाला मागील दोन व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. आणि आणखीन 2-3 दिवस झाला आपल्या यूट्यूब चॅनलवर कुठला व्हिडिओ येत नव्हता, तर त्याची कारणं देखील तशीच आहेत. कारण की मी स्वतः मुंबई पोलीसच्या ग्राउंडला जाऊन आलेलो आहे आणि त्या ग्राउंडमध्ये आपण संपूर्ण वातावरण बघितलेलं आहे. मी स्वतः मुंबई पोलीसचं ग्राउंड जे आहे ते देऊन आलेलो आहे. तर आता 1 तारखेला आपलं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मला मार्क किती पडलेले आहेत आणि कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क माझ्या डिटेलला पडले, म्हणजे मला काय असं ह्यासाठी गेलो होतो, मी फक्त ग्राउंडचा अनुभव घ्यायसाठी गेलो होतो आणि मी त्याची किती मला मार्क पडलेत आणि जे विद्यार्थ्यांना आपल्या डिटेलला किती विद्यार्थी होते, तर 100 मुलांची डिटेल सोडण्यात आली होती. आणि तिथं पावसाचे वातावरण देखील जास्त असल्यामुळे मला बघू शकताय की आता 2-3 दिवस झालं मला सर्दी खोकला लागलेला आहे, त्याच्यामुळे पावसाच्या वातावरणामुळे आजारी पडण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. तर ह्याच्यावर मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की सांगण्यामागचा उद्देश एक आहे की आपण जे आहे ते रिअल लाईफ सांगत नाही, जे आपले आहे ते रिअल सांगत असतो. कारण की मागील 2 व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही कमेंट बघितले असतील तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलं की काय पण सांगतंय किंवा ह्याला काय माहिती नाही, पण ह्याचा पूर्णपणे आपण अभ्यास केल्याशिवाय कुठला व्हिडिओ बनवत नाही किंवा मला यूट्यूबच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे पैसे देखील अजूनपर्यंत मिळत नाही किंवा माझे असं ही नाही. त्यामुळे मी तुम्हाला जे आहे ते की एकदम खरेखुरी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही विश्वास ठेवण्याचं काम आहे. पण जे आणखीन त्याच्यामध्ये ज्याला जर अविश्वास दाखवायचा असेल तर ते नाबालिक आहे, म्हणजे त्याला सांगू देखील एखाद्याला कळत नसेल तर ते विद्यार्थी म्हणजे ही नाही, कारण की ते पोलीस व्हायच्या लायकीचं नाही. तर ही आपलं सांगण्याचा उद्देश आहे. कारण की मी तुम्हाला सांगणार की मुंबई पोलीसचं जे ग्राउंडचं कट ऑफ आहे तो कशा प्रकारे लागणार आहे आणि विद्यार्थ्यांना मार्क किती पडलेले आहेत. कारण की पावसाचं वातावरण असल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना जिथं आउट ऑफ मारत होते आपल्या भागात, जे विद्यार्थी भागात टॉप ग्राउंड मारले विद्यार्थी सुद्धा 2 मार्कांनी कमी ग्राउंड पडलेला आहे. कारण की ज्याला 20 मार्क पडत होते त्याचा 18 मार्काचा ग्राउंड पडलेला आहे किंवा ज्याला 18 मार्क पडत होते ते 16 मार्काचा ग्राउंड पडलेला आहे. म्हणजे एकंदरीत 2-2 मार्काचा फरक पडलेला आहे 1600 मीटरसाठी. परत 100 मीटरसाठी तसंच काय कोणाचा असंच फरक पडलेला आहे. तेव्हा गोळाफेक कोणाचा जात असेल, गोळ्याचे काय टेक्निक जर असेल तर तुमचा गोळा आउट ऑफ जाऊ शकतो. आणि मी स्वतः तिथं गोळा आउट ऑफ टाकलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला अनुभव सांगत आहे. आणि त्यानंतर 100 मीटर परत 1600 मीटर, 1600 मीटरला आपल्याला 16 मार्क पडलेले आहेत. आणि बाकीच्या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे की अशा प्रकारे मार्क आपण घेतलेले आहेत. तर विद्यार्थ्यांना मग आता स्वतः माझी ओपन कास्ट आहे, त्यामुळे माझी टोटल आहे ती पूर्णपणे 40 मार्काची टोटल झालेली आहे. 40 मार्काची मी टोटल घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला मेरिट देखील सांगत आहे ओपनचं मेरिट कशा प्रकारे लागणार आहे. तर ओपनचं मेरिट आहे ते 40 मार्काच्या पुढे 100% जाण्याची शक्यता आहे. म्हणजे 40 मार्क ते आणि 42, 41, 42, 43 ह्या मेरिटमध्ये दरम्यान लागणार आहे. म्हणजे 45 मार्काचा हायेस्ट मेरिट लागणार नाही ओपनचं, कारण की ह्या वर्षी ग्राउंड प्रत्येकाला कमी मार्काचं पडलेला आहे. आपण बाकीच्या जिल्ह्यात जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि बाकी जिल्ह्यात जर बघितलं असेल की कशा प्रकारे ग्राउंड पडलेला आहे, तर बाकी जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांचं ग्राउंड पडलेलं होतं. पण ह्या मुंबईमध्ये काय झालेलं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क कमी पडलेले आहेत. म्हणजे आता एका डिटेलला 100 विद्यार्थी सोडलेले आहेत, तर 100मधील कमीत कमी 100 विद्यार्थी सोडले, त्यातले 10 देखील मुलं आउट ऑफ ग्राउंड मारत नव्हती. म्हणजे 100 डिटेलमधील 10 देखील मुलं आउट ऑफ ग्राउंड अजूनपर्यंत मारलेलं नाही. तर हे आपण अनुभव सांगत आहे, कारण की मी माझी भरती जी आपण पोलीस भरतीला गेलो होतो तर ती भरती आपली सकाळी लवकर झाली होती. त्यानंतर मी दिवसभर त्या ग्राउंडमध्ये प्रत्येक डिटेलचे विद्यार्थ्यांना बाहेर आल्यानंतर मार्क विचारत होतो कुणाला किती पडले, कारण की आपल्याला दुसऱ्या दिवशी काय म्हणजे हेच नव्हतं जाण्याचा, दुसऱ्या दिवशी जाणार होतो, मग दिवसभर बसून काय करायचं, मग तिथं माहिती घेत बसलो होतो आणि ती माहिती मी तुम्हाला सांगत आहे. कारण की जेवढे आतापर्यंत मी विचारले प्रत्येक डिटेलमध्ये मी 400 ते 500 विद्यार्थ्यांना विचारलं की तुम्हाला किती मार्क पडले, तर त्यांनी प्रत्येकाने सांगितले 45च्या खाली मार्क, कोण तुझा आउट ऑफ मारलेला ग्राउंड आजपर्यंत मी बघितलेलं नाही, तिथं आत मी त्या दिवशी बघितलेलं नाही. आणि मी बाकी तुम्हाला अतिरिक्त माहिती तुम्हाला सांगितलेलं आहे की मग आपल्यापर्यंत प्रत्येक दिवसाची यादी जी आहे ती येत राहते आणि त्याची यादीनुसार मी कट ऑफ देखील अंदाजे काढत असतो. तर हा कट ऑफ आपण सांगत आहे की ओपनचा जो कट ऑफ आहे तो 40, 41, 42 ह्या दरम्यान लागणार आहे. 45 मार्काचा कट ऑफ लागणार नाही. जर तुम्हाला कोणी सांगितलं असेल किंवा तुम्ही तिथं पोलिसांना देखील विचारलं तर पोलीस तुम्हाला ते सांगतात की 45 मार्काचा कट ऑफ लागतं. तर ते सांगण्याचा एक उद्देश असतो की ते विद्यार्थ्याला म्हणजे हे करतात. आता ते आपण बोलू शकत नाही, कारण की आपण प्रत्येक ग्राउंडवर बघितलं असेल तर पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न करतात, त्यांना देखील काय माहीत नसते, कारण की ते देखील पोलीस होऊन गेलेले असते, इतर कुठल्या कास्टचे असतात, त्यांना काय घेणं देणं नसतं, फक्त ते सांगण्याचं वाढवूनच सांगतात. कुठलीही गोष्ट आपल्याला वाढवूनच सांगण्यात येते आणि त्यानुसार म्हणजे जे आता यूट्यूब चॅनलवर जे आहे ते येडे आहेत का तुम्हाला एवढं सांगणार आहे, कारण की आपण जे प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून सांगत असतो. आता त्यांना ज्या डिटेलला माहीत आहे ते सांगत असतात, पण त्यांना कट ऑफ लावायचा अंदाज नसतो. त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे की कट ऑफ कशा प्रकारे लागणार आहे. तर मी तुम्हाला सांगितलं ओपनचा कट ऑफ आणि 40च्या खाली प्रत्येक कास्टचा कट ऑफ येणार आहे, कुठलाही कट ऑफ 40च्या वर जाणार नाही ओपन सोडून. ओपन फक्त 41, 42, 43 ह्या दरम्यान लागणार आहे. जर तुम्हाला या दरम्यान मार्क असतील तर तुम्ही अभ्यास करायला काहीच हरकत नाही. आणि अशा प्रकारे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आणखीन व्हिडिओ येतच राहतील, कारण की जो आपला ओरिजिनल कट ऑफ जे लागणार आहे ते देखील आपले यूट्यूब चॅनल पहिल्यांदा येईल. आणि जर तुम्हाला आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले असेल आणि आणखीन माहिती पाहिजे असेल पोलीस भरती संदर्भात प्रत्येक दिवसाची यादी जर बघायची असेल तर मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, त्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत जाईल.